दुःख, दुसरं दुःख आहे जन्माचं दुःख, तिसरं दुःख आहे बालपणाचं दुःख, चौथं दुःख आहे तारुण्यपणाचं दुःख, पाचवं दुःख आहे म्हातारपणाचं दुःख, सहावं दुःख आहे अंतकाळाचं दुःख, सातवं दुःख आहे यमाच्या ताब्यात गेल्याच्या नंतरचं दुःख. का आम्ही सावध व्हायचंय? दुसऱ्याचा मृत्यू बघून आम्ही का सावध व्हायचं आहे का? पहिलं दुःख आहे गर्भवासाचं दुःख. काय दुःख आहे गर्भवासामध्ये? महाराज म्हणतात किती दुःख आहे गर्भवासामध्ये, काय सांगू
काय सांगू गर्भीची यातना,
काय सांगू गर्भीची यातना,
मज भोगिता नारायणा,
मज भोगिता नारायणा,
मांस मल मूत्र जाना,
मांस मळ मूत्र जाना,
हे तुझ क्षणोक्षणा ध्यातसे, तुझ क्षणोक्षणा ध्यातसे,
हरी तुझा क्षणोक्षणा ध्यातसे, तुझा क्षणोक्षणा ध्यातसे,
ध्यातसे
ध्यातसे.
महाराज म्हणतात काय सांगू गरिबीची यातना, मज भोगिता नारायणा, मांस मळ मूत्र जाना, तुझं क्षणोक्षण ध्यात असे. एवढंच नाही, महाराज म्हणतात, ज्ञानोबराय म्हणतात, मातेची या उदर कुवरी पचोनी विष्ठेच्या दातरी, उकडून नऊ मासवरी जन्म जन्मो निमरते, गर्भी असता दिला दंड, वरती पाय खाली तोंड.
वरती पाय खाली तोंड.
एवढं गर्भवासाचं दुःख वाईट आहे. संपलं गर्भवासाचं दुःख, का आम्ही सावध व्हायचं? आता दुःख आहे जन्माचं दुःख. किती जन्माचं दुःख वाईट आहे. महाराज म्हणतात एवढं जन्माचं दुःख वाईट आहे, शब्दात वर्णन करू शकत नाही आपण. एवढं जन्माचं दुःख वाईट आहे. संपलं जन्माचं दुःख, आता दुःख आहे बालपणाचं दुःख. किती वाईट आहे बालपणाचं दुःख. बालपणामध्ये भूक लागली अविनाश महाराज सांगता येत नाही, कार्तिक महाराज तहान लागली सांगता येत नाही. एवढंच नाही, बाळाला कोणती क्रिया करायची असली त्याला सांगता येत नाही, दुसऱ्याच्या भरोशावर आहे, त्याला सांगता येत नाही. बालपणाचं दुःख आणखी सांगतो, त्या बाळाला आंघोळ घालण्याकरता एक 60 वर्षाची आजीबाई असते, बरोबर? आणि ते तिला किती गरम पाणी असलं ना तिच्या हाताला ते गरमच लागत नाही, किती गरम असू द्या, पण बाळाची त्वचा मात्र मऊ असते. थोडं पाणी त्याच्या अंगावरती टाकलं ते गागायला सुरुवात करतो. आणि ती आजीबाई त्याला अशी सरळ आंघोळ नाही घाली, त्याला उलटा करती. आणि आजीच्या हात म्हणजे जणू काही बोराट्याची काठीच असती, तिच्या अंगावरून हात फिरवलं त्याला असं वाटतं हिच्या हातातून सुटलो का नाशिकचा कुंभमेळाच. एवढं बालपणाचं दुःख वाईट आहे. संपलं बालपणाचं दुःख, संपलं गर्भवासाचं दुःख, संपलं जन्माचं दुःख. आता दुःख आहे तारुण्याचं. तारुण्यपणामध्ये आल्याच्या नंतर आमची इंद्रिय आमच्या ताब्यात राहत नाही. येत इंद्रिय जे जे म्हणती ते ते पुरुष करती, तरलीची न तरती विषय सिंधू. इथं आमच्या प्रत्येक इंद्रिय वेगळ्या वेगळ्या विषयाची आसक्ती करतात, इंद्रिय आमच्या ताब्यात राहत नाही. हो महाराज, संपलं गर्भवासाचं दुःख, संपलं जन्माचं दुःख, संपलं बालपणाचं दुःख, अहो संपलं तारुण्याचं दुःख. आता दुःख आहे जे सगळ्यात अवघड दुःख आहे म्हातारपणाचं दुःख.
एवढं अवघड दुःख आहे, सगळे दुःख परवडतील. महाराज म्हणतात ते दुःख परवडणार नाही. अहो ज्यांच्याकरता आतोनात प्रयत्न केले, ज्यांच्याकरता काबड कष्ट केले, नको नको ते काम केले, तीच लोक एक दिवस हाडाहाड करतात. एवढं महाराज म्हणतात, एवढं म्हातारपणाचं दुःख वाईट आहे. मज नाही हातपाय, डोळा पडिले झापड, कर्णही बधिर झाले, वाचा बोले बोबड, नाक मुख गळू लागले लाळ आणि शेंबोड. ऐका, शेवटच्या प्रमाणाखाली अंडरलाईन करा. श्वाना परिगती झाली अवघे करती हाडहाड.
अवघे करते हाड
श्वान म्हणजे कुत्रा, कुत्र्यासारखी अवस्था होते, सगळे घरातले हाडाहाड करतात. ऐका ना, ज्या बायको करता भाऊबंदाला सोडलं, ज्या बायको करता आई बापाला सोडलं, ज्या बायको करता सगळ्यांना सोडलं, नको नको ते काम केले, तीच एक दिवस गाढव म्हणते आणि तीच एक दिवस मर म्हणते. बाईल म्हणे खर मरता तरी बरे, नासी येले घर थुंकोनिया.
मरता तरी बरे तुमकोनिया
बाईल म्हणजे बायको, खर म्हणजे गाढव. जिच्या करता आतोनात प्रयत्न करतो तीच एक दिवस गाढव म्हणते. एवढं म्हातारपणाचं दुःख वाईट आहे. अहो संपलं गर्भवासाचं दुःख, संपलं जन्माचं दुःख, संपलं बालपणाचं दुःख, संपलं तरुणपणाचं दुःख, संपलं म्हातारपणाचं दुःख. आता मात्र आता दुःख आहे अंतकाळाचं दुःख. आयुष्यभर केलेली पाप अंतकाळाच्या वेळेस समोर उभे राहतात. अंतकाळाच्या वेळेस आयुष्यभर जेवढे पाप केले ना, जेवढे पाप केले आयुष्यभर, सगळे अंतकाळाच्या वेळेस डोळ्यासमोर उभे राहतात. आणि एका एका पापापासून हजारो इंगळ्या चावल्याचं दुःख होतं. संपलं अंतकाळाचं दुःख. आता मात्र यमाच्या ताब्यात गेला आणि यमाच्या ताब्यात गेल्याच्या नंतर यम पंच आरतीचं ताट करतो, मस्तपैकी निरंजनी घेतो, त्याच्यामध्ये दिवा लावतो. दिवा लावल्याच नंतर आपली आरती करतो. मग काय करतो यम? महाराज म्हणतात मारिती जोडीती तोडीती निष्ठूर.
तोडीती यमाचे किंकर बहुसाल यमाचे किंकर.
हरी बहुसाल यमाचे किंकर, बहुसाल यमाचे किंकर.
हे मारिती तोडीती जोडीती निष्ठुर, मारिती तोडीती जोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसाल, यमाचे किंकर बहुसाल.
बहुसाल मारिती जोडीती तोडीती निष्ठुर,
तोडीती जोडीती निष्ठुर, मारिती तोडीती जोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसाल
जोडीती तोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसाल, यमाचे किंकर बहुसाल बहुसाल.
बहुसाल.
मारतात झोडतात तोडतात या चालीप्रमाणेच असंच मारत असतील. ऐका, मारतात झोडतात तोडतात एवढ्या वाईट अवस्था करतात. महाराज म्हणतात विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड.
मारतात, जोडतात, तोडतात, एवढे दुःख आहे. मग जगद्गुरु तुकोबारायला तुमचा आमचा कळवळाला येतो, हिताचा कळवळा पडते हाती म्हणून काळा. तुकोबाराय म्हणतात, हे माझ्या दादांनो, अरे रोज कोणाचं ना कोणाचं मरण बघताय, रोज कोणाला ना कोणाला स्मशानापर्यंत पोहोचवताय, रोज कोणाच्या ना कोणाच्या अंतकाळाच्या वाईट अवस्था बघताय, हे बघून तरी सावध व्हा. आणि सावध होऊन एक काम करा, त्या जगाच्या मालकाला भयानक होईना हट्टासपूर्वक हाक मारा, मारा हाक देवा भया अट्टाहासे. जव काळा आईसे झाले नाही तर साधकांनी जगद्गुरु तुकोबारायला प्रश्न केला, तुकोबाराय लई वेळ आहे आमच्याकडं, मारता येईल कधीतरी हाक, आजच हाक मारली पाहिजे असं काही नडलेलं नाही, कधीतरी हाक मारता येईल. तुकोबारायाने सांगितलं, भाऊ एक दिवस काळ येणार आहे आणि काळ आल्याच्या नंतर तुला घेऊन जाणार आहे नवे नवे. काळानं ज्या दिवशी जन्माला आला, जन्मा आले बाळ त्याची वाट पाहे काळ.
त्याची वाट पाही काळ.
ज्या दिवशी जन्माला आला त्या दिवशी तुमच्या आमच्या सोबत एक गाठोडं बांधून दिला. abhang आचं तिसरं चरण.
मरणाची तव गाठोडी पदरी, मरणाची तव गाठोडी पदरी, हो मरणाची तव गाठोडी पदरी,
मरणाची तव गाठोडे पदरी, मरणाची तव गाठोडे पदरी,
हो मरणाची
तव गाठोडे पदरी,
मरणाची तव गाठोडी पदरी, मरणाची तव गाठोडी पदरी, मरणाची तव गाठोडी पदरी,
हो मरणाची तव गाठोडे पदरी, मरणाची तव गाठोडे पदरी, मरणाची तव गाठोडे पदरी,
हो जिणे तोचवरी माप भरी, हो जिणे तोचवरी माप भरी,
जिने तोची वरी माप भरे, जिने तोची वरी माप भरे,
हे मरणाची तव गाठोडी पदरी, जिणे तोचवरी माप भरी, जिणे तोचवरी माप भरी, मराक देवा
देवा भयात हासे, मारा देवा भयात हासे,
हो मराक देवा
भयात हासे,
मारा.
देवा भयाट हासे, भयाट हास, भयाट हास.
टाळी वाजवा आमच्या आकाश महाराजांकरता. घेतलेल्या अभंगाच्या तृतीय चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हे माझ्या दादांनो, ज्या दिवशी जन्माला आले त्या दिवशी मरण रूपी गाठोडं सोबत घेऊन आले. मरणाची तव गाठोडी पदरी, जिने तोची वरी माप भरे. जगता तोपर्यंत येईल जोपर्यंत माप भरत नाही, जगता तोपर्यंत येईल जोपर्यंत आयुष्य संपत नाही, जगता तोपर्यंत येईल जोपर्यंत काळाची नजर आमच्यावरती पडत नाही, जगता तोपर्यंत येईल जोपर्यंत आमच्या माप भरत नाही तोपर्यंत जगता येईल. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हे माझ्या दादांनो, मरण जर सोबत घेऊन आलोय, सगळ्या गोष्टी टाळता येतील, मृत्यू कधी टाळता येणार नाही. सगळ्या गोष्टी कमवता येतील पण मृत्यू मात्र चुकवता येणार नाही. मरणाची तव गाठोडी पदरी, जिने तोची वरी माप भरे. वारकरी संप्रदायाच्या नियमानं प्रत्येकानं वरती हात करा आणि भजन करू. विठोबा रखुमाई.
हरी.